संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे: मृगाचिये अंगी कस्तुरीचा वास, असे ज्याचा त्यास नसे ठावा. भाग्यवंत घेती वेचुनिया मोले, भारवाही मेले वाहता ओझे. चंद्रामृते तृप्ती पारणे चकोरा, भ्रमरासी चारा सुगंधाचा. अधिकारी येथे घेती हतवटी, परीक्षवंता दृष्टी रत्न जैसे. तुका म्हणे काय आंधळिया हाती, दिले जैसे मोती वाया जाय. अनेक प्रकारच्या अन्वर्थक मार्मिक दृष्टांतातून आपला आशय तुकोबा प्रकट करतात. या बाबतीत ज्ञानेश्वरांशी त्यांची तुलना होऊ शकते. ज्ञानेश्वरांचे दृष्टांत भव्य असतात. तुकोबांचे दृष्टांत मात्र तुमच्या आमच्या सामान्य जीवन व्यवहारातून घेतलेले असतात, पण ते यथार्थ असतात. औचित्यपूर्ण उदाहरण घेऊन आपलं प्रतिपाद्य सुगम करण्यात तुकोबांचा हातखंडा आहे. त्यांना या अभंगातून प्रत्यक्ष अनुभूती आणि केवळ वरवरचं ज्ञान यातला फरक स्पष्ट करायचा आहे. दृष्टी नसलेल्या अंधाच्या हाती मोती दिला तरी त्याचं मोल त्याला समजणं शक्य नाही. परीक्षा करण्यासाठी मर्मज्ञता आवश्यक असते. अज्ञानी मनुष्य रत्नाची पारख करू शकेल का? अमूल्य रत्न ओळखण्यासाठी जी सूक्ष्मदृष्टी आणि रत्नासंबंधीचं ज्ञान आवश्यक असतं, तेच नसल्यामुळं हातातल्या रत्नाची किंमत त्याला कळणं शक्य नाही. नुसता वेदांचा अभ्यास असून चालत नाही. प्रत्यक्ष अंतःकरणात वेदातलं ज्ञान अनुभूतीच्या रूपानं उतरलं पाहिजे. वेद मुखोद्गत असणाऱ्यांना वेदांचा खरा अर्थ कळत नाही. यावर तुकोबांची ही टीका आहे. शास्त्राध्ययन करणाऱ्या शास्त्री पंडितांना ज्ञानाच्या अहंकारानं वेढलेलं असतं. आपण ज्ञानवंत आहोत या भावनेच्या वलयात गुरफटलेल्या या लोकांना प्रत्यक्ष अनुभव मात्र मिळत नाही, कारण ते खरे पारखी नसतात. ज्यानं साखरेची गोडी कधीच घेतली नाही त्यानं साखरेसंबंधी प्रवचन करण्यात काय अर्थ आहे? साखरेची माहिती असणं आणि तिची गोडी अनुभवणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. तुकोबांनी इथं आपण अनुभव घेणाऱ्यांच्या मालिकेत आहोत असं सांगितलं आहे. त्यांचं समग्र जीवन आणि त्यांची काव्यवाणी लक्षात घेतली तर तुकोबा हे आत्मानुभवी श्रेष्ठ संत आहेत याबद्दल संदेह उरत नाही. ज्ञानरूपी चंद्रातल्या अमृताचं प्राशन करणारा हा संत तुकाराम चकोर पक्षी आहे हे निर्विवाद.
ते म्हणतात, कस्तुरी मृगाच्या नाभीत कस्तुरी असली तरी त्या सुगंधाचं मोल त्याला कळत नाही. जे भाग्यवंत परीक्षक आहेत ते धन देऊन कस्तुरी विकत घेतात, बाकीचे मात्र केवळ भारवाहक असतात. चंद्रातून झरणारं अमृत पिऊन चकोर तृप्त होतो. भ्रमराला सुगंधाचं खाद्य मिळालं की तो संतुष्ट असतो. भ्रमरासी चारा सुगंधाचा. जे अधिकारी परीक्षक आहेत ते दृष्टिक्षेपातच रत्नाची पारख करू शकतात. याच्या उलट अंधाच्या हातात बहुमूल्य मोती दिला तरी त्याला त्याची पारख होऊ शकत नाही. यातून तुकोबांना हे सुचवायचं आहे की आपल्या ठाई असलेला परमात्मा आपल्याला ओळखता येत नाही. प्रत्येकाच्या अंतःकरणात तो विश्वात्मक देव राहिलेला आहे. त्याची अनुभूती येणं आणि त्या ईश्वरी तत्वाशी समरस होणं हेच ज्ञानवंताचं खरं लक्षण आहे. पण ज्ञानवंत कोरडेच राहतात. पवित्र गंगेत स्नान करून सुद्धा त्या गंगेचा स्पर्श त्यांच्या हृदयाला होत नाही, तो केवळ शरीराला होतो. जे ज्ञान अनुभूतीशी संबंधित नाही त्याचा काय उपयोग होणार आहे? जो अनुभव घेतो तोच खरा ज्ञानसंपन्न असतो. कस्तुरी मृग आपणच आहोत. आपणच सुगंधाची अनुभूती घेत आहोत हे जोपर्यंत त्या मृगाला कळत नाही तोपर्यंत कस्तुरी मृगाचा स्वतःला काहीच लाभ होत नाही. अभंगात 4-5 दृष्टांत आलेले आहेत. मृग, चंद्र आणि चकोर, भ्रमर आणि अंधाच्या हातातील रत्न हे सर्व परिचित दाखले घेऊन आपला मध्यवर्ती आशय तुकोबांनी फुलवला आहे. त्यामुळं तो आशय अधिकच गहिरा बनला आहे. तुकोबांचा पिंड हा संतांचा होता, त्याप्रमाणेच तो कवीचाही होता, याचं सुगम दर्शन या अभंगात घडतं. तुकयाची अभंगवाणी नानाविध अशा अर्थवाही दृष्टांतांनी भरलेली आहे. सज्जनाच्या चित्ताचं वर्णन करताना ते अगदी सहज घरगुती दृष्टांत घेऊन म्हणतात, मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनाचे चित्त. मृदू हृदयाचं वर्णन करताना मऊ लोणी कवीला आठवावं हे त्याच्या नवनिर्माणशील कवित्वाचं लक्षण आहे. मृगाची अंगी कस्तुरीचा वास किंवा भ्रमरासी चारा सुगंधाचा ही रचना प्रसादपूर्ण आहे. इतकी सुगम आणि सहज सुंदर रचना मराठी काव्यात तुकारामांनी केली, त्यामुळं अशी कविता घरोघरी पोहोचावी यात आश्चर्य नाही. ज्याला तुकारामाची कविता आवडणार नाही त्याला मी म्हणेन, तुका म्हणे काय आंधळी हाती, दिले जैसे मोती वाया जाय. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट्स करायलाही विसरू नका हां.